Hi, hello, Namaskar. तर स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा माझ्या नेहमीप्रमाणेच नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे माझे jwellery collection. जसं की महिलांना आपल्याला कितीही सोन्याचे दागिने वगैरे असले तरी पण साडीवर, ड्रेसवर मॅचिंग दागिने घालायचेच असतात. कुठे गेलो तरी आपण आपले कितीही अगोदरचे असले तरी पण आपण त्याच्यात नवीन घेऊन येतोच. तर त्याचप्रमाणे व्हिडिओ जास्त लांब न करता मी डायरेक्ट तुम्हाला माझी jwellery collection दाखवणार आहे. तर पहिल्यांदाच मी दाखवणार आहे माझा फेवरेट नेकलेस. हा नेकलेस मी मिशोवरून मागवलेला. असं मोती आहेत आणि त्याला अशा पाकळ्यांचं डायमंड पाकळ्यांमध्ये हा पहा, खूप छान लुक देतो हा. फॅन्सी साड्यांवर तर छानच आहे. आणि याच्यावर मला इयरिंग्स पण भेटलेले, छोटे छोटे इयरिंग्स आहेत त्याच्यावर. हा नेकलेस माझा आवडता आहे. तर आता मी दुसरा तुम्हाला दाखवते. हा एक नेकलेस आहे माझा. मी अशीच गावातील जत्रा असते ना तिथून आणलेला हा नेकलेस. देवींचं आहे बघा टेक्स्चर, देवी आहे त्याच्यावर आणि याला खाली रेड कलरचे असे मणी आहेत. खूप छान लुक देतो आपण सिल्क साड्यांवरती. आणि याच्यावर मला कानातले नव्हते भेटले, फक्त हा नेकलेसच मला नेकलेस आवडला म्हणून मी आज घेतला. हे पहा, याच्यावरच मॅच होतील असे मी कानातले पण माझ्यासाठी मागवलेले मिशोवरून, ते मी तुम्हाला नंतर दाखवते कानातल्यांच्या याच्यात. आणि त्यानंतर हा नेकलेस तुम्हाला माझा माहितीच असेल, माझ्या बड्डेला काव्याने मला गिफ्ट केलेला, हा पण मिशोवरूनच मागवलेला. आणि याच्यावरचे इयरिंग्स आहेत. नेकलेस माझ्याकडे जास्त नाही आहेत, 2-3च आहेत. आणि हा मला आमच्या बाबांनी आणलेला, सासऱ्यांनी फिरायला गेलेला तेव्हा. असंच आहे सिम्पल, पण म्हटलं तुम्हाला दाखवावा. हा पण तसा पारंपरिक लुक देतोय घातल्यावर, काठपदरी साड्यांवर कधी कधी घालायला येईल मला कामा. त्यानंतर मी तुम्हाला माझे कानातले दाखवते. हा आहे कानातल्याचं जोड, हे पहा, हे कानातले मी गेल्या वर्षी फिरायला गेलेलो ना तेव्हा आणलेले, थेऊरशी. थेऊर आपल्या गणपतीचं स्थान आहे ना थेऊर, तिथून आणलेले. त्यानंतर हे बघा, ते देवींच्या नेकलेस आहे ना त्याच्यावर मी हे कानातले मागवलेले, पण ते असे जरा ऑक्साईडमध्ये आहेत, ब्लॅकमध्ये दिसतात का?
ब्लॅकमध्ये आहेत, असं जरा ऑक्साईड टाईप आहेत. त्यानंतर माझे हे कानातले, हे पण कानातले माझे बरेच जुने जुने म्हणजे खूप घातलेत मी पण. हे पण कानातले मला खूप आवडतात ते. त्यानंतर हे आहेत ग्रे कलरमध्ये. आणि हे असे मणी आहे त्याला बघा, लाईट पिंक शेड आहे त्याचा. आणि हे माझ्या ह्याच्यावर पॅन्डल पण आहे, अमेरिकन डायमंड टाईप आहे बघा, पॅन्डल पण आहे याच्यावर पोतीतला मंगळसूत्राचा. आणि हे पण आहेत कानातले बघा. हे मध्ये मध्ये खूप चालत होते कानातले, म्हणजे जास्त ट्रेंडिंगला होते कानातले. हे पहा. त्यानंतर हे आहेत असे छोटे छोटे टॉप्स टाईप, आपला आठवडी बाजार असते ना तिथून आणलेले मी हे कानातले 30 रुपयाला. आणि हे मी दारावरच घेतलेले, आमच्या दारावर एक येतात ना त्यांच्याकडून, छोटेसेच आहेत पण चांगले आहेत, मला आवडतात ते. आणि यांना पण बरेच वर्ष झालेत, हे पण मी बरेच वापरलेत कानातले. मोर टाईप आहे त्याने डिझाईन. आणि हे आपले छोटेसे टॉप्स, याचे आपण नुसतं हे पण घालू शकत आहे मधलं, हे बघा. आणि त्याच्यावर असं आतमध्ये मागे फुले, त्याच्यातून असं घातला की दोन्ही प्रकारे घालता येतील आपल्याला हे कानातले. त्यानंतर हे पण असेच मल्टी कलरमध्ये आहेत, हे बघा, सर्वच कलरचे खडे आहेत त्याचे डायमंड. तर कसे वाटले तुम्हाला माझे कानातले, कानातल्यांचं कलेक्शन आणि नेकलेसचं कलेक्शन? हे पण आहेत माझ्याकडे, यांना पण बरेच वर्ष झाली, मी जास्त करून हे घातले नाही. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते माझ्या बांगड्या. बांगड्या हे बघा, हे पण मी माझ्या आमच्या दारावरच घेतलेले, एक भैया येते ना आमच्या, त्याच्याकडून दोनच कडे येते. हे कडे, या कड्यांना पण बरीच वर्ष झाली, पण अजून जसेच्या तसे आहेत. बघा, डायमंडचे व्हाईट कलरचे डायमंड आहेत त्याच्यात आणि रेड ग्रीन कलरची पण त्याच्यावर कॉन्ट्रॅक्ट आहे बघा. हे पण माझे फेवरेट कडे आहेत, बरीच वर्ष झाली. किती छान दिसतात बघा घातल्यावर.
त्यानंतर हे असंच मी घेतलेले, गेलेली पनवेलला तेव्हा येताना असेच. आणि हे आहेत माझ्या लग्नातल्या चुड्याचे कडे, अजूनपर्यंत मी ठेवलेत जपून आठवण म्हणून. बाकीचे असेच हे आपले सिंपल डेली वेअरसाठी मागवलेले. तर कसे वाटले तुम्हाला माझी jwellery collection आणि यांपैकी कानातल्यांपैकी नेकलेस बँगल्सपैकी कोणते तुम्हाला कलेक्शन आवडले ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. Bye bye.